पुणे जिल्ह्यातील अग्रगण्य असणारी श्री भैरवनाथ नागरी सहकारी पतसंस्थेच्या नारायणगाव शाखेचा 6वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संस्था कार्यरत असून संस्थेचे एकूण 17 शाखा आहेत. नारायणगाव शाखेने 6 वर्षात एकूण 20 कोटीचा व्यवसायाचा टप्पा गाठला असून संस्था बँकेच्या तोडीस सर्व अत्याधुनिक सुविधा ग्राहकांना पुरवत आहे. तसेच कमीत कमी वेळेत सोने तारण कर्ज सुविधा, कमीत कमी व्याजदर दरात वाहन तारण कर्ज सुविधा, आकर्षक आणि सुरक्षित ठेव योजना, कर्ज योजना उपलब्ध असल्याची माहिती संस्थेच्या शाखा अधिकारी प्रमिला विठ्ठल वायकर यांनी दिली. या निमित्तानं माजी आमदार अतुल बेनके, कुलस्वामी क्रेडिट सोसायटीचे अध्यक्ष शंकरराव पिंगळे, नारायणगाव विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन संतोष खैरे, शिवसेना तालुका प्रमुख माऊली खंडागळे, नारायणगावचे उपसरपंच बाबू पाटे, बाजार समिती संचालिका प्रियांका शेळके, सरपंच महेश शेळके, ग्रामपंचायत सदस्य भागेश्वर डेरे, जालिंदर खैरे, अक्षय वावळे, नंदू अडसरे, पीडीसीसी बँकेचे व्यवस्थापक प्रसाद कोल्हे, गुंजाळवाडी सोसायटीचे माजी चेअरमन हरिभाऊ वायकर, अनिल गावडे, शेतकरी संघटनेचे योगेश तोडकर, प्रगतशील शेतकरी अवधूत बारवे, अमोल पाटे, प्रवीण पाटे, रोहन पाटे, भैरवनाथ पतसंस्थेचे उपाध्यक्ष सागर काजळे, संचालक महेश ढमढेरे, योगेश बाणखेले, अशोक गव्हाणे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी रमेश खरमाळे, पत्रकार अशफक पटेल, पतसंस्थेचे सभासद, ठेवीदार, हितचिंतक, कर्मचारी वर्ग यांसह विविध मान्यवरांची उपस्थित राहून वाटचालीस पुढील शुभेच्छा दिल्या. पाहूयात.
भैरवनाथ पतसंस्थेचा 6वा वर्धापन दिन नारायणगाव शाखेला साजरा होतो. काय शुभेच्छा द्याल, काय सांगा?
खरं तर आर्थिक संस्था मोठ्या होत असताना सर्वसामान्य लोकांसाठी आपण जे काम करतो, ज्यावेळेस त्यांना अडीअडचण असते, खरं तर नॅशनलाइज बँकांमध्ये प्रकरण लवकर होत नाही आणि मग ह्या सगळ्या संस्था ज्या निर्माण झाल्यात आणि या संस्था मोठ्या होण्याचं कारण खरं तर तेच आहे की सर्वसामान्य लोकांना झटपट कर्ज मिळते आणि त्याचबरोबर सर्वसामान्य लोकांच्या प्रगतीमध्ये पतसंस्थांचा वाटा आपल्या ग्रामीण भागातला मोठा आहे. त्यामध्ये खरं तर अग्रगण्य असं एक नाव आहे आपले खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या माध्यमातून चालू झालेली भैरवनाथ पतसंस्था. खरं तर 6 वर्षापूर्वी नारायणगाव येथे स्थापन झाली आणि मला तो स्थापनेचाही प्रसंग आठवतोय. म्हणजे दादा स्वतः होतेच, बरोबर शरद दादा होते किंवा अनेक मान्यवर त्या प्रसंगाला उद्घाटनाला उपस्थित होते. मौनी बाबाजी सुद्धा ह्या कार्यक्रमाला त्यांच्या हस्ते ती शाखा इथं उद्घाटन झालं. आणि खरं तर संस्था मी तेच सांगते, खासदारांच्या बाबतीत सर्वसामान्य लोक सहजपणे खासदारांकडे जात होती, अजूनही जातात आणि त्या माध्यमातून खरं तर काम करायचं काम सातत्याने खासदार साहेबांनी केले. भैरवनाथ पतसंस्थेच्या बाबतीतही तीच परिस्थिती आहे की सर्वसामान्य माणसाला सहजपणे कर्ज उपलब्ध करून देण्यामध्ये दादांनी नेहमीच अग्रगण्य भूमिका मांडली आणि ह्या भूमिकेच्या बाबतीत खरं तर आपण सगळेच जण दादांच्या बाबतीत त्या गोष्टीसाठी आपण सगळेजण ऋणी आहोत. कारण नारायणगावातही अनेक प्रकरणं मी दादांना सांगितलीत आणि दादांनी ती केलेली सुद्धा आहेत. आणि अशा माध्यमातून या संस्थेची वाटचाल होत असताना सहावा वर्धापन दिन इथं संपन्न होतोय. मी मनापासूनच्या या संस्थेला शुभेच्छा व्यक्त करत असताना खरं तर इथला स्टाफ, इथले कर्मचारी, ही सगळी मंडळी, शेवटी स्टाफ जोपर्यंत काम करत नाही तोपर्यंत संस्था कोणतीच मोठी होऊ शकत नाही. त्या माध्यमातून इथल्या स्टाफला सुद्धा द्यावे तेवढे धन्यवाद थोडेच आहेत. पुन्हा एकदा संस्थेला मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
आज भैरवनाथ पतसंस्था नारायणगाव शाखेचा सहावा वर्धापन दिन आहे. नारायणगावमध्ये आल्यानंतर आत्ताच मॅनेजरकडून माहिती घेतली तर जवळजवळ 20 कोटीचा बिझनेस या शाखेने केलेला आहे. आणि आपण पाहिलं असेल की भैरवनाथ पतसंस्था ही माननीय या लोकसभा मतदारसंघाचे प्रथम खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी स्थापन केलेली आहे. आणि खरोखरच ह्या संस्थेवर त्यांचं किंवा त्यांचे सगळे आमचे गव्हाणे मामासुद्धा संचालक आहेत, मला वाटतं शिव आहे, बाणखिले आहेत, ही सगळी मंडळी दादांबरोबर चांगलं काम करतात. आणि उत्तर पुणे जिल्हा असेल, मुंबईमध्ये असेल, यांच्या सगळ्या शाखा आहेत. आणि निश्चित 500 कोटी अधिक या संस्थेच्या ठेवी झालेल्या आहेत. निश्चित या संस्थेचं काम चांगल्या प्रकारे चालू आहे, लोकांना मदत करणं किंवा अनेक लोकांना रोजगार उपलब्ध करणं. आणि म्हणून आजच्या या सहाव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं भैरवनाथ पतसंस्थेला च्या कुलस्वामी परिवाराच्या वतीने, खरं तर आमचा एकच व्यवसाय आहे, परंतु कसं लहान भाऊ मोठा भाऊ, परंतु दादांचं सुद्धा आम्हाला सातत्यानं मार्गदर्शन असतं. आणि आदरणीय आमचे आमदार शरददादा सोनवणे हे सुद्धा या ठिकाणी एक चांगलं काम करतात. म्हणून आमच्या पूर्ण कुलस्वामी परिवाराच्या वतीने भैरवनाथ पतसंस्थेला मनापासून शुभेच्छा देतो. आणि नारायणगाव शाखेला सुद्धा सहाव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा.
आज आपल्या भैरवनाथ पतसंस्था जे आपले शिरूर लोकसभेचे आवडते खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी ही संस्था स्थापन केलेली आहे आणि अनेक वर्षापासून विशेषतः जुन्नर, आंबेगाव, खेड, भोसरी, शिरूर या परिसरामधली एक वरदान ठरणारी एक ग्रामीण भागातली अर्थकारणातली चांगली संस्था आहे. या नारायणगावची शाखा आहे, त्याचा सहावा वर्धापन दिन आज आपण इथं साजरा करतोय. या तालुक्याचं लोकप्रतिनिधित्व करत असताना अनेक शेतकऱ्यांना मदत करणारे आपल्या तालुक्यात अनेक संस्था कार्यरत आहेत. त्यामध्ये भैरवनाथाचं नाव अत्यंत अग्र क्रमांकाने आहे. ज्याला खरोखर मदत लागेल त्या मदतीच्या भावनेने ही संस्था आजपर्यंत काम करत आलेली आहे. कारभार अत्यंत पारदर्शी आहे. आणि आल्यानंतर मी आमच्या प्रमिलाताईला विचारलं की NPA किती होता तर त्यांनी 0% सांगितलं. म्हणजे त्यांचा या शाखेचा कारभार हा अत्यंत स्वच्छ, सुंदर आणि चांगला असा दिसून आला. वास्तविक पाहता भैरवनाथाचा सगळा जो कारभार आहे तो 1000 कोटीच्या पुढचा आहे आणि म्हणून त्या माध्यमातून जेव्हा संस्था मोठ्या होतात तेव्हा अडचणी खूप होतात. त्याच्या मॅनेजमेंटमध्ये जरा थोडीशी गडबड आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळते. छोटे छोटे शेतकरी कर्जदार असतील त्यांच्याकडं कशा पद्धतीने खालचे मॅनेजर्स आणि कर्मचारी काम करतात तर दुर्लक्ष होतं काही प्रमाणामध्ये, पण तसं या संस्थेमध्ये पाहायला मिळत नाही आणि प्रत्येक सभासद आणि कर्जदाराला न्याय देण्याची भूमिका या संस्थेने दिली आहे. मी या वर्धापन दिनाच्या निमित्ताने भैरवनाथ पतसंस्थेला जुन्नर तालुक्यातल्या आम जनतेच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि शिवाजीदादांनी हे जे रोपटं लावलंय ते पुढच्या कालावधीमध्ये चांगलं अजून बहरत जावो अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
पुणे जिल्ह्यातील अग्रगण्य असलेली भैरवनाथ नागरी सहकारी पतसंस्था शाखा नारायणगावचा आज 6वा वर्धापन दिन साजरा होत आहे. या भैरवनाथ नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय श्री शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज 6 वर्ष पूर्ण होत आहे. ते 6 वर्ष पूर्ण होत असताना या शाखेचा एकूण व्यवसाय 20 कोटींपर्यंत झालेला आहे. या व्यवसाय करत असताना यामध्ये ठेवी असतील, कर्ज वाटप असतील, जे काही ग्राहकांची इथल्या काही ठेवीदारांची, खातेदारांची, छोटे छोटे व्यावसायिकांची जी काही गरज ओळखतात आदरणीय दादांनी इथे नारायणगाव म्हणजे जुन्नर तालुक्यातले जे काही व्यापारी आहेत त्यांची गरज ओळखता दादांनी इथे पतसंस्था एकदम व्यवस्थितपणे दादांचं काटेकोरपणे लक्ष असतं त्या पद्धतीने त्या सुविधा देण्याचं काम भैरवनाथ नागरी सहकारी पतसंस्थेने केलेलं आहे. भैरवनाथ नागरी सहकारी पतसंस्था 1989 साली स्थापन होऊन या पतसंस्थेचा एकूण व्यवसाय 950 कोटींचा झालेला आहे. ह्या सर्व गोष्टींमध्ये हा व्यवसाय करत असताना केवळ नफा कमवणे हा कधी उद्देशच ठेवलेला नाही भैरवनाथ नागरी सहकारी पतसंस्थेने. तर काही सामाजिक उपक्रम असतील तर त्यामध्ये कोविड काळामध्ये एवढी प्रचंड महामारी आली असताना किराणा वाटप असेल, कुठे कोविड सेंटरला कुठले काही औषधांची उपलब्धता असतील त्या पद्धतीचं किट पुरवण्याचं काम भैरवनाथ नागरी सहकारी पतसंस्थेने केलं आहे. तसेच शालेय गरजू विद्यार्थ्यांना शालेय वस्तू असतील, तसेच कुठे आपत्ती आली तर त्या ठिकाणी मदत करण्याचं काम नेहमी भैरवनाथ पतसंस्थेने केलेलं आहे. तसेच संस्थेने सोने तारण कर्ज 15 मिनिटांमध्ये उपलब्ध करून दिलेले आहे. वाहन तारण कर्जाच्याही आणि कमीत कमी व्याजदरामध्ये सुविधा उपलब्ध केलेल्या आहे. आज जवळजवळ भैरवनाथ नागरी सहकारी पतसंस्था ही बँकेच्या तोडीस सेवा देते. त्यात NEFT असेल, RTGS असतील, दैनंदिन आपले कलेक्शन्स असतील, लॉकर सुविधा असतील, या सुविधांचा लाभ देत आहे आणि ते ग्राहकही वेळोवेळी घेत आहेत. ग्राहकांनी जो भैरवनाथ नागरी सहकारी पतसंस्थेवर विश्वास दाखवलेला आहे या विश्वासावरती भैरवनाथ पतसंस्थेने उच्च भरारी घेतलेली आहे. अशा सुविधा भैरवनाथ नागरी सहकारी पतसंस्था पुढच्या काळामध्ये देण्याचं काम करणार आहे. आपण या भैरवनाथ नागरी सहकारी पतसंस्थेवर जो विश्वास टाकलेला आहे असेच पुढे पण भैरवनाथ पतसंस्थेच्या माध्यमातून अनेक सामाजिक तसेच ग्राहकांच्या सेवेसाठी संस्था अशीच कार्यरत राहणार आहे.